तुमचा आकाश काय आहे माझ्या एवढा तुमच्यावरती आकाश असण्याचं काही कारण नाही तुमचे काय दुश्मनी आहे असा शब्द प्रयोग करलो हा चेअरवर तो आरोप केला जातो आठशे अठ्ठ्याऐंशी बालक या ठिकाणी मेल्यात यान काही त्याची शरम जर वाटत नसेल आम्हाला लाल वाटत नसेल या गोष्टीचे किती आता त्या वजनाच्या माध्यमात त्यांना त्या ठिकाणी मग ते औषध दिले पाहिजे पण अध्यक्ष महोदय या ठिकाणी जी आम अमृत आधार आहार योजना आहे एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजना किती थांबू दहा मिनिटं झालीत आपली आपली दहा मिनिटं झालेली आहेत नाही अजून म्हटलं तुम्ही आल्यानंतर माझ्या चालू केलं मी तारीख मी वेळ दिलेली आहे साहेब अकरा मी भाषण मला वेळ सांगा सत्तावीस मी भाषण सुरू करताना तुम्ही आले आणि म्हणून मी वेळ गेली दुसरा असता तुम्ही वेळ गेली नसती मला माहित आहे की तुम्ही असल्यानंतर कधीही म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव मी कोणा आक्षेप घेत नाही तुमच्यावर आक्षेप नाही घेत माझा मी सांगतो की मला वेळ सांगा माझं भाषण मी थांबवत साहेब इकडे नोंद केलेली आहे आपण चालू केलेलं आहे मला सेक्रेटरीने वेळ सांगावी की मी कितीला भाषण सुरू केलं इकडे इकडे नोंद अकरा सत्तावीस लाल केले सांगावे के सांगतोय आपल्याला अकरा सत्तावीस ला आपण चालू केलेला आहे साहेब पंचवीस पंचवीस मिनिट बोलता त्यावेळेस तुम्हाला थांबायला वेळ नाही साहेब विरोधी पक्ष नेता फक्त पंचवीस मिनिट बोललेले आहेत त्याच्यानंतरचे जेवढे वक्ते आहेत ते दहा पंधरा मिनिट बोलले मिनिट जरे कर बोललेत बावीस मिनिट सारे बोलले सारे पंधरा मिनिट मला तुमचा आकस काय माझ्या एवढा साहेब तुमच्यावरती आकाश असण्याचं काहीच कारण नाही आहे काही दुश्मनी नाही साहेब आपण एक मिनिट नाताबाऊ सन्मान्य सदस्य नाताबाऊ म्हटले तुमचा एवढा आकस का असा शब्द प्रयोग करणं हा चेअरवर हेतू आरोप केल्यासारखा आहे त्यामुळे आपण हे तपासून घ्या आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या वरती असा हेतू आरोप करणं नाता सन्मान्य नाताबाऊ सन्मान्य पीठासीन अधिकारी सभापती महोदयाने सांगितले की अकरा सत्तावीस आपण प्रश्न विचारला मी किती वाजता बोलायला सुरू केलं मी लिहून ठेवले सन्मान्य तुम्ही रेकॉर्ड रेकॉर्ड काढून बघा सन्मान्य सभापती म्हटले अकरा सत्तावीस तुम्ही बोलायला सुरुवात केली अकरा सजतीत झाले दहा मिनिटं झाली म्हणून मी बेल वाढवली तरी सुद्धा ते म्हणत होते की थोडा वेळ बोला तुम्ही एवढं देखील ते म्हटले तरी सुद्धा आपण म्हणताय की तुमचा माझ्यावर आकस काय आकस अशा पद्धतीनं सन्मान्य चेअर किंवा सन्मान्य पीठासीन अधिकारी कधी सन्मान्य सभागृहातल्या कुठल्या सदस्यावर ठेवत नाहीत हा आमचा अनुभव आहे त्यामुळे माझी विनंती आपल्याला राहील की हा शब्द जर आपण मागं घेतला तर बरं होईल अत्यंत अवकृप आहे माझ्याकडे पाहिल्यानंतर कदाचित तुम्हाला काही वेगळं मत वाटवत असेल हो मग प्रश्न एकच आहे मी माझे शब्द भाषणही थांबवतो था। सगळं थांबवतो था। माझं भाषण कोणत्या वेळेला सुरू झालं याचं उत्तर मला द्या साहेब आपलं भाषण अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला चाललंय मग सत्तावीस मिनिटांना सुरू झालं तर पस्तीस मिनिटांना तुम्ही माझं भाषण बंद नाही मी तुमचं मी अकरा सत्तावीस अकरा सदतीस ला मी बेल वाजवली सत्तावीस मिनिटाला भाषण सुरू झालं तर अकरा वाजून सदतीस मिनिटावरती बेल, बेल वाजवलेली आहे आपण वेळ चेक करू शकतो दोन मिनिट आधी मला मला दोन मिनिट आधी का थांबवतात नाही सांगत अकरा सदतीस ला बेल वाजवले असं काय करते खडसे साहेब आपण ज्येष्ठ सदस्य आहात आपणच असं बोलायला लागलात तर मग आश्चर्य होईल एक अकरा सत्तावीस ला आपण बोलायला सुरू केली सभापती महोदय मी एका चांगल्या विषयावर बोलतोय मी काही असं बोलत नाही आहे की सरकार नाला आहे काय सरकारनं पैसे खाल्ले सरकारनं काही केलं असं मी काही बोललो नाही मी बोलतोय कुपोषणावर बोलतोय आठशे अठ्ठ्याऐंशी बालक या ठिकाणी मेल्यात गेली काही त्याची शरमदर वाटत नसेल आम्हाला लहान वाटत नसेल या गोष्टीची राज्यपालाच्या अभिभाषणावरची वेळ किती पक्षनिहाय किती कोणी किती वेळ बोलायचं याच याच आपल्याकडे काही जर असेल वाचून सांगतो हा या इकडे भारतीय जनता पार्टीचे नाही नाही ते नाही कोण किती बोललं नाही मला फक्त सांगा की राज्यपालाच्या अभिभाषणावरती जसं आपल्याकडे अर्धा तास चर्चा असते चर्चा असते अशी राज्यपालाच्या अभिभाषणावरती चर्चेचा कालावधी निश्चित केलाय का हो दाखवा आपण चार्ट मध्ये आपण अगोदरच घोषित केलेलं आहे साहेब एकच मिनिट हो ना, ना एकच एक मिनिट मी वाचून सांगतो हे नाही म्हणत आहे चर्चेला एकूण किती वेळ असतो बरोबर आहे चर्चेला एकूण एक तास पन्नास मिनिट हा आपण चर्चेला उपलब्ध करून दिलेला आहे आधारावरती माननीय सभापतींनी त्यावेळेस सभागृह त्यावेळेस घोषित पण केलेलं आहे कशावरती कालचा आणि आजचा मिळून या संदर्भात निर्णय घेतलेला आहे सभापतींचे अधिकार आम्हाला नाही माहिती काय असं नाही आहे ना आम्ही आम्ही ऐकतो याचा अर्थ असा नाही ना की कशाही छेपायचे आम्हाला माननीय माननीय परब साहेब याच्यामध्ये चर्चेचे दोन्ही दिवसांकरिता एकूण उपलब्ध वेळ आहे ही पाच तास वीस मिनिटं आपण करून दिलेली आहे त्याच्यामधलं सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीकरिता आपण एक तास पन्नास मिनिट दिलेत त्याच्यानंतरही माननीय सभापती महोदयांनी मलाशी जाहीर केलेलं आहे की आपण ऐका तर त्याच्यामध्ये आपण पुढे असं पण जाहीर केलेलं आहे आपण उशीर आलात की आपलं कामकाज नियमित झाल्यानंतर आपण परत चर्चेला सुरुवात करणार आहोत माझा माझा साधा प्रश्न आहे की कशाच्या आधारावरती पुस्तकातला नियम सांगा मला कुठल्या पुस्तकात हा नियम आहे की राज्यपालाच्या चर्चेवरती इतक्याच वेळ बोलता येत रूल क्रमांक बासष्ट सभापतींना त्यांना योग्य वाटेल तर विधान परिषदेचे मत आजमावून भाषणांसाठीची काल मर्यादा ही उद्विग्न येईल मग येईल मग मत आजमावलं का हो मग आपल्या सगळ्यांच्या मताने घेतलेले गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरलं साहेब मत घेतलेलं नाही साहेब आपण गटनेत्याच्या बैठकीमध्ये ठरवलं सभापती माझी सभापती माझी माझी आपल्याला विनंती आहे आपण जे मीटिंगमध्ये ठरवता काय चाललंय एवढा सिनियर माणूस याच्यामध्ये काल आपण सगळ्यांनी ठरवलेला आहे त्या दिनक्रमाच्या हिशोबाने आपण चाललोय आहे सिनियर लोक बोलतायत आम्ही त्यांना दहा मिनिटाच्या नंतर आपण बेल वाजवण्याची पद्धत आहे असं नाही आहे ना तुम्ही त्यांना दहा मिनिटं पाच मिनिटं एक मिनिट दोन मिनिट काय चाललंय पण ही दिल्या चर्चा नाही ना आपल्याला बाकीचं पण कामकाज भेटून पाहिजे आपल्याला बाकीचं पण कामकाज न्यायचं घ्यायला पाहिजे की किती तास चर्चा चालवायची ते ही तुम्ही घेतली का गट गटनेत्यांच्या बैठकीत तुम्ही सांगितलं का गटनेत्यांच्या बैठकीत सांगितलं का या संदर्भातली चर्चा सुरू करताना सन्मान्य सभापती महोदयांनी या संदर्भातली काल घोषणा केलेली आहे की आज आपण चर्चा पूर्ण करू आणि चर्चा पूर्ण झाल्यानंतर त्याला सरकार पक्षाकडनं उत्तर दिलं जाईल काल सन्मान्य सभापतींनी या बाबतीत स्पष्ट केले तरी सुद्धा भरत साहेब आपण आपण सभागृहामध्ये मगाशी असं ठरलं सन्मान्य भाई जगताप साहेब बोलले तेव्हा ऐका ना ऐका ऐका अरे ऐकून घ्या ना मगाशी भाई जगताप बोलले त्यावेळी असं ठरलं की अकरा पंचेचाळीसला हाऊस आयोजन झाल्यानंतर सन्मान्य सभापती बारा मिनिटं बोललोय आपण त्यांच्या रेकॉर्ड उभा करायची आणि द्यायचा हे सभापतीची चर्चा करून ठरवायचं मगाशी नक्की झालेलं आहे सभापती मोदय या सगळ्या गृहामध्ये बारा गेले माननीय परब साहेब या संदर्भातली काल घोषणा झाली आपण काल काही बोलला नाहीत आणि आज आपण बोलतोय मला आश्चर्य वाटतं आपण सिनियर आहात काल या संदर्भातली चर्चा झाली सभागृहात काल याच्या संदर्भातली हा विषय काल सुरू झाला त्याच्यामुळे काल मर्यादा आपणच ठरवलेली आहे आपण गटनेता म्हणून सगळ्यांना वेळ दिलेला आहे